तर एकतर्फी म्हणजे मी सांगतोय तेच खरं असं आपण जर शिकवणार असेल तर त्या शिक्षण प्रणालीतून आपल्याला आता जे म्हणतात सुपर पॉवर होणं शक्य आहे का? हा माझा मूळ मुद्दा आहे की सुपर पॉवर होण्यासाठी तुम्ही जोपर्यंत अमेरिकेत का सुपर पॉवर झाली आहे आज अमेरिका, त्याचं कारण जर मला विचारलं तर बरं का, अमेरिकेमध्ये कुणी नेटिव्ह आणि हे बाहेरचे म्हणजे एका कुठल्याही प्रयोगशाळेत, मी अमेरिकेत अनेक वर्ष राहिलो, अमेरिकेतल्या प्रयोगशाळेत एका ठिकाणी गेला तर 10 देशाचे 100 सगळ्या देशाचे विद्यार्थी तिथं असतात. आणि आज त्याच्या विरुद्ध परिस्थिती हे ट्रम्प करायला लागले. म्हणजे तिथलं नॉलेज क्रिएशन झालं, अशा वेगवेगळ्या विचाराची लोकं एकत्रित आली आणि त्यांनी क्रिएशन केलं म्हणून त्या ठिकाणी नॉलेज क्रिएशन झालं, त्यातून त्यांची श्रीमंती वाढली. पण आपल्या इथं नेमकं आपल्या शिक्षण प्रणालीबद्दल त्याला खरं तर ह्या न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये अजून कुराडे सर तुम्हाला सांगतो, तुमच्या इथं तुमच्या शिक्षकांना विचारा कन्स्ट्रक्टिव्हिटिझम हा काय शब्द, हां तुम्ही विचारा त्यांना, कारण या पद्धतीनं टीचिंग केलं पाहिजे हे पण हे सांगायला बरं का तुम्हाला आता फक्त न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये एवढंच आहे की एक रेकॉर्ड तयार करा की हे आम्ही केलं. आता रेकॉर्ड तयार करण्याच्या पलीकडं काहीही चालू नाही. म्हणजे आताच्या आणि ह्याचे परिणाम तुम्हाला कधी येतील लक्षात, ज्या वेळेला देश पूर्ण रसातळाला जाईल त्यावेळेला या शिक्षण पद्धतीचे सगळे तोटे तुम्हाला त्यावेळेला लक्षात येतील. त्यामुळे ज्या गोष्टी चाललेल्या आहेत त्या अतिशय भयंकर आहेत. आणि माझी विनंती आहे, मला खरोखर आनंद आहे की या ठिकाणी आज सभागृहात एवढे लोक आलेत आणि गांधींचं शिक्षण ते नई तालीम जर तुम्ही विचार केला तर अनुभवाचं शिक्षण, खरं तर त्यांचा थोरला मुलगा त्यासाठी, थोरला का कोणता तो मुलगा, तो त्यांच्यावर इतका नाराज होता की मला रेग्युलर शाळेत का घातलं. पण गांधींच्या ज्या कल्पना होता आज आता लक्षात येईल की जर खरोखर मुलांचं शिक्षण करायचं असेल, आणि आजकाल करायला लागलेत काही जण करतायत, अगदी लहान मुलाला अगदी बीज घेऊन ते ह्याच्यात कुंडीत ठेव, ते उगवतंय कसं बघ, नेचरकडे जा, ह्या गोष्टी शिकवल्या जात आहेत. पण एक गांधींचा टेक्नॉलॉजीला विरोध होता, पण तो चांगल्या टेक्नॉलॉजीला नव्हता. त्याच्यावर एक मी पुस्तक आहे, मी लोक विनंती करेन जर कुणाला शक्य झालं, सुधेंद्र कुलकर्णी म्हणून आपल्याला माहीत असेल, प्राईम मिनिस्टर मोदी आहे, अटल बिहारी वाजपेयी ज्या वेळेला पंतप्रधान होते त्यांचे मुख्य सल्लागार हे सुधींद्र कुलकर्णी होते आणि त्यांचं पुस्तक आहे The Music of the Spinning Wheel. म्हणजे ह्या सायन्स कुठल्या टेक्नॉलॉजीच्या बाबतीत गांधी विरोध करत नव्हते आणि कुठल्या टेक्नॉलॉजीला हे करत होतो. आणि खरोखर आपल्याला बरं का जगाचं राजकारण काय चाललंय ह्यासाठी बरं का खरं ती पुस्तकं आता मराठीत सुद्धा आलेली आहेत. एक लेखक फार चांगलं लिहायला लागलेला आहे आणि तो युवाल हरारी. हा, त्यांचं होमोसेपिन्स, होमोडियस, नंतर नेक्सस. आता तुमच्या, अरे वा, तुमचं खरोखर मला गडहिंग्लजमध्ये एक गोष्ट कळायला लागल्या, तुम्ही वाचताय. सगळ्यापेक्षा चांगली गोष्ट आहे की खरोखर लोकांना ही माहिती असणं, नेक्सस अशी जी पुस्तकं आहेत का ही वाचली तर जगात आपल्याला, आणि आपल्याकडेच हे वातावरण झालंय उजव्या विचारसरणीचं असं नाही आहे बरं का, अमेरिकेत झालंय आणि टर्कीमध्ये सुद्धा बरं का, मी टर्कीमध्ये गेलो होतो, मला त्यावेळेला बरं का त्यावेळच्या लोकांचं नवल वाटलं होतं बरं का, आपल्याकडे सुद्धा राम मंदिराचा वाद आहे. परंतु त्या ठिकाणी टर्कीमध्ये एक मस्जिद होती आणि त्या मस्जिदचं कन्व्हर्शन त्यांनी चर्चमध्ये केलेलं होतं. तर तिथला जे पहिले टर्की ज्या वेळेला झालं त्यावेळचे जे होते त्यांना वाटत होतं की आता आपण ह्या धर्माच्या भानगडीत पडायला नको, आणि त्यांनी ते होऊन दिलं नाही. म्हणजे टर्की हा बरं का आज सगळ्या मुस्लिम देशामध्ये गेला तर टर्की हा तुम्हाला अतिशय ॲडव्हान्स आहे. पण त्यानंतर आत्ता बरं का त्या ठिकाणी जी आत्ताची जी राजवट आलेली आहे ती राजवट उजव्या विचारसरणीची आणि ती पण या पद्धतीनं विचार करणारी आहे. हे एक लक्षात घ्या की मग त्यामुळं काय होतं की आता मग त्यामुळं काय झालं, परत ती चर्च मस्जिदमध्ये कन्वर्ट केलं आणि तिथं परत परवानगी दिली. तुम्ही, माझा प्रश्न वेगळा आहे, माझ्याकडे खरं आता कुठेतरी डेटा आहे इथं, पण मी डेटामध्ये बरं का ज्या वेळेला माणसं जादा धार्मिक विचार करायला लागतात त्यावेळेला देशाची प्रगती खुंटते. म्हणजे धर्म पाळायला वगैरे माझा बिलकुल विरोध नाही, मी काय धर्म घराचं करायचं ते धर्माचं सगळं करायला. मी येताना सुद्धा बरं का एक उदाहरण दिलं होतं, कोरियामध्ये बरं का आपल्याबरोबर कोरिया हे झाला, स्वतंत्र झाला, 48ला झाला खरं तर आपल्यापेक्षा. पण कोरिया आज इतका प्रगत राष्ट्र झालेला आहे आणि आज आपण बोलतो की 2047ला आपण विकसित राष्ट्र होणार, ते आधीच झालेलं. तर त्या देशामध्ये बरं का 30% ख्रिश्चन आहे, 30% लोक आहेत ते बुद्ध आहेत आणि 30% लोक ते म्हणतात की आम्हाला कुठली जात नाही, आम्ही वेगळे आहोत. पण असं असून सुद्धा तिथं जातीय दंगली होत आहेत का?
त्या ठिकाणी त्यांनी ज्या पद्धतीनं सायंटिफिक डेव्हलपमेंट केलेली आहे ती डेव्हलपमेंट आपल्याकडे आहे का? माझ्या दृष्टीनं हा विचार आहे बरं का, की तुम्हाला खरोखर सुपर पॉवर व्हायचं असेल तर पहिला आपल्या मनातला हा जो काही भ्रम आहे की तो दूर करणं, म्हणजे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीपासून दूर झालं पाहिजे. जाती वेद म्हणजे गांधीचेच जे तत्वज्ञान आहे, जे आत्ता आपल्याला वानखेडे साहेबांनी सांगितलं, त्या सगळ्या गोष्टींना बाजूला झालो तरच आपण सुपर पॉवर जे काय म्हणतोय ते सुपर पॉवर. आणि आज बरं का अनेक गोष्ट मी शेवटी जाता जाता सांगेन की आज एक नवीन तत्वज्ञान आहे, तुम्हाला पटणार नाही, म्हणजे इथं किती आता तुमचं हे झालंय मला माहीत नाही. मी आता जर ठरवलं तर तुम्हाला 5 मिनिटामध्ये तुमच्यात कुणावरही कविता करू शकतो. तुमच्याबद्दल मला काही माहिती नाही, काही नाही. आणि ते पाहिजे तर ती कविता बरं का मी लता मंगेशकरच्या आवाजात तुम्हाला गाऊन दाखवू शकतो, म्हणजे त्याच्यामध्ये ती. आणि तुम्ही असं जर झालं तर भविष्यात काय होणार आहे? जी गांधींनी चिंता व्यक्त केलेली होती ती चिंता आपल्याला पुढच्या काळामध्ये बरं का, पण याच्यामध्ये आपल्या नोकऱ्या राहणार आहेत का? माझ्या दृष्टीनं प्रश्न आहे बरं का, एका वर्षामध्ये TCS जर 12,000 लोकांना नोकरीवरून काढणार असेल तर यावेळेला माझ्या दृष्टीनं हा मोठा प्रश्न झाला. याचा आपल्याला जास्त मोठ्या पद्धतीनं विचार करणं गरजेचं आहे खरोखर. आणि ह्या सगळा विचार तुम्हाला मी त्या हरारेंची जी पुस्तकं आहेत ते जर वाचले त्याच्यात नक्षेस, तर त्याच्यामध्ये या गोष्टी आपल्याला हे करेल. तर 21व्या शतकात पण एक गोष्ट झाली आहे. आता 21व्या शतकात एक गोष्ट झालेली आहे, ती म्हणजे कोणती? मानवाची बुद्धी आहे ती बुद्धी रिप्लेस करता येईल. आपल्याकडे जी बुद्धी आहे ती रिप्लेस करता येणार नाही, ही गोष्ट आता निश्चित झाली आहे. त्यामुळे ती चिंता करायची गरज नाही. कारण माणसाकडे जी प्रज्ञा आहे ती प्रज्ञा त्या AIकडं नाही. आणि आपल्याला बरं का आता विज्ञान आपल्याला खरोखर काय करायचं असेल, आपल्या ब्रेनचे दोन भाग असतात, एक उजवा राईट लोब म्हणतात आणि एक लेफ्ट लोब म्हणतात. आपल्या देशाची प्रगती झाली नसेल तर का माहीत आहे का, की कदाचित बरं का आपण सगळे डाव्या बाजूने विचार करतो. मेंदूचा दुसऱ्या भागामध्ये बरं का एवढे सेंटर्स आहेत, त्याचा वापर कसा करायचा हे आपल्या शिक्षण संस्थांनी आम्हाला शिकवलेलंच नाही.
तर राईट ब्रेन ट्रेनिंग म्हणजे तो उजव्या बाजूचा जो मेंदू आहे त्याच्यात जी केंद्र आहेत ती उत्तेजित केल्याशिवाय, अगदी म्युझिशियन असेल, आर्टिस्ट असेल, तुम्ही बघा तो वान व्हिन्सी डी लिओनार्डो, पण तो त्यानं त्या काळामध्ये हेलिकॉप्टर, मरीन ह्या सगळ्या गोष्टीचं त्यांनी कॅप्सुलाइज आधी करून ठेवलेलं. अशा पद्धतीची माणसं जोपर्यंत आपल्याकडे तयार होणार नाही तोपर्यंत आपण सुपर पॉवर होणं शक्य नाही. आणि सुपर पॉवर व्हायचं असेल तर यायची आपल्याला गरज आहे, परंतु ती गरज आपल्याला लक्षात घेऊन आपण कशा पद्धतीनं पुढच्या काळामध्ये 7 सेंटर असतात. आपण आमच्यामध्ये काय करतो माहिती आहे का, एक व्हिज्युअल सेंटर असतो, आपण डोळ्यानं बघतो.